नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या यात्रेतील पहिला विधी शुक्रवारी सकाळी शेटेवाड्यात योगदंड पूजनाने होणार असून रविवारी मानाच्या साथी नंदीध्वज मिरवणुकीने पंचक्रोशीतील अडुसष्ट लिंगांना तैलाभिषेक होणार आहे. सोमवार दिनांक तेरा जानेवारी रोजी मंदिर परिसरातील संमती कट्ट्यावर मुख्य सोहळा अर्थात अक्षता सोहळा रंगणार असल्याचं यात्रेतील प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली.
दिनांक तेरा एक बारा एक दोन हजार पंचवीसपासून सुरू होत आहे. तत्पूर्वी उद्या शेटे यांच्या वाड्यात योगदंडाच्या पूजनेने धार्मिक कार्य सुरू होत आहे. बारा तारखेला एंडी मंजन जे हळदीचा कार्यक्रम, तेरा तारखेला अक्षताचा कार्यक्रम, चौदा तारखेला होमविधीचा कार्यक्रम, पंधरा तारखेला शोभेच्या दारूकामाचा कार्यक्रम, सोळा तारखेला कपडकळ्याचा कार्यक्रम. हे पाच दिवसाचा कार्यक्रम उद्यापासून सुरू होत आहे. आणि ह्या कार्यक्रमास सोलापुरातील सर्व जनतेला माझी एक विनंती आहे, आपण सर्वांनी ही यात्रा पुण्याने गोविंदाने आनंदाने साजरा करू आणि त्या सिद्धरामेश्वरांनी असं प्रार्थना करू की येणारा हा जो दोन हजार पंचवीस जो वर्ष आहे आपल्या सर्व भक्तासाठी सुखाचे आणि समृद्धीचे आणि आनंदाचे जावं असे मी सिद्धरामचरणी प्रार्थना करतो.
असा राहणार आहे धार्मिक विधी. दहा जानेवारी रोजी शेटेवाड्यात सकाळी योगदंड पूजा, तर अकरा जानेवारी रोजी हिरेहब्बू वाड्यात सात चढवण्याचा कार्यक्रम, तर बारा जानेवारी रोजी अडुसष्ट लिंगांना तैलाभिषेक, तर तेरा जानेवारी रोजी संमती कट्ट्यावर अक्षता सोहळा. त्याचप्रमाणे चौदा जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजता योगदंड नंदीध्वजांना गंगा स्नान, सायंकाळी पाच वाजता मानाच्या पहिल्या नंदीध्वजास नागफणा बांधण्याचा कार्यक्रम, रात्री आठ वाजता होम प्रदीपन सोहळा आणि रात्री अकरा वाजता भाकणूक, तर पंधरा जानेवारी रोजी शोभेचं दारूकाम आणि सोळा जानेवारी रोजी कप्पडकळीनं यात्रेची सांगता होणार आहे. हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.